जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आहे ना इकडे अर्धा किलो आवळे घेतले आहेत आणि त्यापासून रसरशीत असा मोरावळा बनवणार आहोत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूपच चविष्ट आणि आरोग्यदायी अशी ही रेसिपी आहे. आता आवळ्याचे सीझन आहे आणि खूप छान सुंदर आवळे भेटतात आणि आवळे चांगले निवडून घ्यायचे. तर मी इथे अर्धा किलोच्या प्रमाणातच हा मोरावळा बनवणार आहे. तर आता आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. एका कढईमध्ये पाणी टाकलेलं आहे एक ग्लासभर आणि त्याच्यावरती जाळी ठेवली आहे आणि पाण्याला आता थोडीफार उकळी येत आलेली आहे. तर हे 10 ते 12 मिनटं वाफवून घ्यायचे फक्त. तर आता व्यवस्थित मी आवळे ठेवून घेते आणि त्याच्यावरती आपण झाकण झाकणार. अशा पद्धतीने बनवलेला मोरावळा जवळजवळ वर्षभर टिकतो. ते 10 ते 12 मिनटं छान त्याला वाफ देऊन घेणार. तर हा जो मोरावळा आहे ना तुम्ही उपवासाला पण खाऊ शकता. साबुदाण्याच्या खिचडीबरोबर ताटात घेऊ शकता तोंडी लावायला. तसेच जर दशम्या किंवा परोठा ह्याचा बनवलेला असतो ना उपवासाचा थालपीठ, तर त्याच्याबरोबर हा मोरावळा एकदम सुंदर लागतो आणि खूपच छान तुमच्या उपवासाचा फराळ होतो. तर आता हे 10 ते 12 मिनटं वाफवून घेतले आणि थंड झालेले आहेत. आता थंड झाल्यानंतर हे आपण किसून घ्यायचे. मी छोटीच किसणी वापरलेली आहे, खूप छान आहे आणि पटपट याच्यावर होतं. मोठ्या किसणीवर केलं तरी पण चालेल. तर अशा पद्धतीने किसून घ्यायचं, त्याच्यामधला तो बी आहे तो काढून टाकायचा. तर बघा असा किस पडतोय. तर हे सगळे आवळे मी आता किसून घेत आहे. तर अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. काय काय साहित्य घेतले मी तुम्हाला दाखवते. तर आता हे छान आपण सगळे आवळे किसून घ्यायचे. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ना मी थोडं 2 चमचे तूप टाकणार आहे. तर आता ह्या तुपावरती आपण काय काय गरम मसाला घेतलाय ते दाखवते. तर इथे थोडीशी दालचिनी घेतलेली आहे, 2-3 लवंग, हे सगळं हे तुपावरती छान गरम करून घ्यायचं. 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे हा जो मोरावळा बनवतो त्याला खूप सुंदर असा स्वाद येतो. तर आता छान तेलामध्ये ते परतून झालेले, मग आपण त्याच्यावरती जो किसून घेतलेला आवळा आहे तो टाकून घेतलेला आहे. तर मीडियम गॅसवरतीच हा छान तुपावरती परतून घ्यायचा. तसं याच्यामध्ये जो ओरिजिनल त्याचं आवळ्याचं पाणी आहे तेच आहे, बाकी आपण वाफेवरती वाफवून घेतलेला आहे. तर आता छान परतून झालं की त्याच्यावर हे मी मसाला काय घेतला आहे ते दाखवते. हे गूळ घेतलेला आहे, तसेच लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि थोडीशी काळी मिरी घेतलेली आहे. 1 चमचा काळी मिरी पावडर घेतली आहे, त्यामुळे ना खूप छान स्वाद येतो त्याला. तर आता परतून झालेला आहे जवळजवळ, तर आपण त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. गूळ हा बारीक किसून घेतलेला आहे, तर अर्धा किलोला अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. तर अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. तर आता छान हा मिक्स करून घ्यायचा मीडियम गॅसवरतीच. आता बघा पाणी सुटलेलं आहे ते गुळाचं. गूळ किसल्यामुळे काय होतं, पटकन त्याचं पाणी होतं. आता छान त्याच्यामध्ये आवळ्याचा किस हा शिजला जातो, म्हणजे मुरला जातो त्याच्यामध्ये पाक. आता या स्टेपला आपण मिरची पावडर टाकूया, तसेच ही मिरी पावडर. आणि गोडाचा जरी पदार्थ असला तरी थोडंसं आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने छान तो थोडंसं पाणी आटू द्यायचं. आपण इथे मीठ पण टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही करून ठेवा आणि हे काचेच्या बाटलीमध्ये थंड झाल्यानंतर भरून ठेवायचं. वा, बघा कलर काय सुंदर आलेला आहे.
आता पाक आता आटत आलेला आहे. थोडंसं अजून घट्ट होऊ द्यायचं. तुम्हाला कसं पाहिजे तसं ठेवू शकता. त्यात असं कलत्यावर घेतलं तर छान एकसारखं पडत आहे पाणी आणि असं म्हणजे त्याचा हे पडत नाही आहे. आता ही बरोबर स्टेप झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद केला तरी चालतं. एकदम सुंदर बघा किती छान झालेलं आहे. छान आता गुळाचं पाणी आटलेलं आहे. तर या स्टेपला आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर बाउलमध्ये काढून घेतला आहे. बघा तो असा घट्टसर झालेला आहे. तुम्हाला आणखीन थोडा पातळ हवा तर ठेवू शकता.